नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर सध्या पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस म्हटलं की गरमागरम भजी आणि वडापाव. तर आपण मुलांच्या आवडीचा असा अगदी बटाटा वडा आणि ब्रेड पॅटिस बनवायला घेऊया. तर जसं बाहेर गाड्यावरती मिळते तशा प्रकारे आज आपण मस्त अशी घरच्या घरी सोप्या पद्धतीनं ब्रेड पॅटिस आणि बटाटा वडा बनवणार आहोत. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपला ब्रेड पॅटिस तयार झालेला आहे. तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे बघा अर्धा किलो बटाटे आपण शिजवून घेतलेले आहेत अशा प्रकारे आणि त्याचसोबत घेतलेला आहे बघा दोन लसणाचे गड्डे सोलून घेतलेले आहेत, एक चमचाभर पोहे खायचा चमचा धने घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, त्याचसोबत कढीपत्त्याचे पानं, पुदिना आणि हिरवी मिरची. तिखट मीठ हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा. तर हा मसाला आपण तयार करूया. आता मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे बघा आणि त्यामध्ये आता हिरवी मिरची, आलं, पुदिना, धणे आणि कढीपत्ता, लसूण घालून हे सर्व आपण एकत्र वाटण तयार करणार आहोत. तर पुदिन्याचे पाने घातल्याने मस्त अशी वडापावला चव येते. त्यासोबत अख्खे धणे पण घेतलेले आहेत आपण. सर्व एकत्र वाटण आपण आता तयार करून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण मिक्सरमध्ये याचं वाटण तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपलं मिक्सरला वाटून झालेलं आहे. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तर अशा पद्धतीनेच वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालता आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. तर बटाटा भाजीला फोडणी देण्यासाठी आपण इथे तेल ओतलेलं आहे. तेलाचा वापर इथे कमीच करायचा. तेल गरम झालं की त्यामध्ये वाटून घेतलेला मसाला टाकायचा आणि छान असा फ्राय करून घ्यायचा. बटाटा भाजी बनवताना तेलाचा इथं कमी वापर करायचा, थोडंसंच तेल टाकायचं जेणेकरून आपल्या बटाट्याची भाजी सुकी होईल. तर इथं आपला मसाला टाकून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त असं छान असं एक चार ते पाच मिनिटावर आपण हे फ्राय करून घेऊया. त्याचसोबत टाकून घेऊया यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. हळद टाकून झाली की त्यामध्ये थोडंसं आपल्याला अर्धा चमचाभर इथे धनेची पावडर टाकायची आहे. आणि आता हा सर्व मसाला मिक्स करून घेऊया आणि छान असं भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं आपण तेलाचा कमीच वापर केल्यामुळं हे मसाल्याचं वाटण आपलं इथं कोरडं झालेलं आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला बटाटा भाजी बनवण्यासाठी मसाला तयार करायचा आहे.
तर बटाटा भाजी बनवण्यासाठी तुम्हाला अजून कोणते मसाले ॲड करायचे असेल तर तुम्ही ॲड करू शकताय. तर मी इतकेच मसाल्याचा वापर करून बटाट्याची भाजी बनवणार आहे. आणि मस्त इथं आपलं छान असं हिरवी मिरची पुदिन्याचं वाटण तयार झालेलं आहे आणि मसाला आपला छान असा फ्राय झालेला आहे. तर आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले बटाटे टाकून घेऊया. तर इथं मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करूनच आपल्याला हा बटाटा फोडणीमध्ये मिक्स करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व बटाटे मिक्स करून घेत आहे. तर आपला इथं बटाटा सर्व टाकून झालेला आहे. तर आता आपण गॅस खाली कढई उतरवूया आणि सर्व बटाटा मिक्स करून घेऊया फोडणीमध्ये. तर इथे बघू शकता तुम्ही गॅस खाली कढई उतरवलेली आहे आणि आता हा मसाला सर्व बटाट्याला आपण लावून घेऊया, जेणेकरून आपला बटाटा छान असं मिक्स होईल मसाल्यामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात आपलं तेल भरपूर झालेलं नाही. अशा पद्धतीनेच आपल्याला बटाटा भाजी तयार करायची आहे. आणि इथं सर्व आपलं मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मस्त इथं आपलं बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि छान अशी चवीला पण लागते पुदिना, आलं, लसूण, कोथिंबीर टाकल्यामुळे. तर इथं आपण कोथिंबीर घातलेली नाही, तर कोथिंबीर नव्हती माझ्याकडे त्यामुळे मी कोथिंबीर घातलेली नाही. तर इतकेच मसाले घालून आपण ही बटाट्याची भाजी तयार केलेली आहे आणि एकदम चवीला लागते. तर आता ब्रेड पॅटिस बनवण्यासाठी आपण आता बेसनचं पीठ कालवून घेऊया. तर साधारणतः इथं मी दोन वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हिरा बेसन आहे हे, पाव किलो प्रमाणात हे बेसन आहे. त्याच्यासाठी आपण चमच्याभर ओवा घेतलेला आहे, हातावर चोळून घेऊया आणि पिठामध्ये बेसनच्या मिक्स करून घेऊया. त्याचसोबत टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे बेसनच्या पिठामध्ये. मीठ घालून झालं की यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचाभर इथं सोडा टाकायचा आहे खाण्याचा. सोडा टाकून झालं की चिमूटभर यामध्ये हळद टाकायची आहे. तर इथे बघा हळद घेतलेला आहे आणि बेसनच्या पिठामध्ये आपण मिक्स केलेला आहे. तर पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बेसनचं पीठ कालवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला भरपूर पाणी टाकायचं नाही, जेणेकरून यातल्या गाठी मोडणार नाहीत लवकर. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बेसनचं पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कालवून घ्यायचं आहे. ब्रेड पॅटिस बनवताना बेसनचं पीठ कालवण्यासाठी अशा प्रकारे पसरट भांडच घ्यायचं, जेणेकरून ब्रेडला आपला सर्व पीठ लागेल. तर तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी घालून आपण हे बेसनचं पीठ कालवून घेत आहोत. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय जवळजवळ चार ते पाच मिनिट लागतात इथं पीठ कालवून घ्यायला. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून सर्व आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि जास्त घट्ट पण नाही किंवा जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने आपण हे बेसनचं पीठ कालवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय. तर मी जवळून दाखवते तुम्हाला, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ब्रेड भजी बनवण्यासाठी, ब्रेड पॅटिस बनवण्यासाठी बेसनचं पीठ तयार करायचं आहे. तर इथं आपलं बेसनचं पीठ छान असं तयार झालेलं आहे, कालवून झालेलं आहे. तर आता आपण ब्रेड भजी बनवायला घेऊया. तर ब्रेड पॅटिस बनवण्यासाठी आपल्याला इथं ब्रेड घ्यायचा आहे. तर ताजंच ब्रेड घ्यायचं आहे. इथं शिळा जर ब्रेड असला तर त्याचा चुरा होतो. तर तुम्हाला हातामध्ये मी दाबून दाखवते, तुम्ही बघू शकता अजिबात चुरा होत नाही ब्रेडचा. तर अशा पद्धतीने आपल्याला ब्रेडचं पाकिट घ्यायचं आहे. तर इथे बघा मी एक ब्रेड घेतलेला आहे आणि याच्या कडेचे तुम्हाला स्लाइस कट करून घ्यायचे असेल तर कट करून घेऊ शकता. तर मी इथे कट करून घेणार नाही. तर अशा प्रकारे त्रिकोणी आकारामध्ये आपल्याला हे ब्रेड दोन्हीच्या मधोमध कापून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी ब्रेड कट करून घेतलेले आहेत आणि बाकीचे सर्व ब्रेड आपल्याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तर इथं आपलं सर्व ब्रेड कट करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता या ब्रेडला आपण बटाट्याची भाजी तयार केलेली लावून घेणार आहोत.
तर इथे बघा कट करून घेतलेले दोन ब्रेड घ्यायचे आहेत अशा प्रकारे आणि याला आता तयार केलेली बटाट्याची भाजी आपल्याला लावून घ्यायची आहे. तुम्हाला मी जवळ घेऊन दाखवते, तुम्ही बघू शकताय. पोहे खायचा चमचा घ्यायचा आहे आपल्याला इथे आणि त्याच्या साहाय्याने आपल्याला ही बटाट्याची भाजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने लावायची आहे. बटाट्याची भाजी तुम्हाला हवं तितकं तुम्ही लावू शकताय, कमी जास्त करू शकताय. तर अशा पद्धतीने एक चमचाभर बटाट्याची भाजी आपण ब्रेडला लावून घेतलेली आहे. खालच्या बाजूने लावून झाली की वरच्या बाजूने आपल्याला ब्रेड लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता बटाट्याची भाजी अशा प्रकारे लावून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला छान असं दाबून घ्यायचं आहे. दुसरा पण ब्रेड तुम्हाला ब-, दाखवते मी. तर इथे आपल्याला त्याच पद्धतीने भाजी लावून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ब्रेडला भाजी लावून झाली की त्याच्यावरती ब्रेडचा तुकडा ठेवायचा अशा प्रकारे आणि दोन्ही बाजूने आपल्याला छान असं प्रेस करून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून ब्रेडची भाजी आपली बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीने सर्व ब्रेडला आपण भाजी लावून घेऊया बटाट्याची. तर इथे अशा पद्धतीने सर्व ब्रेडला आपली बटाट्याची भाजी लावून झालेली आहे छान अशी.
तर ब्रेड कट करताना तुम्हाला हवा त्या आकाराचे तुम्ही ब्रेड कट करू शकताय, चौकोन आकाराचे किंवा त्रिकोणी आकाराचे. तर मी अशा पद्धतीने सर्व ब्रेड कट करून घेतलेले आहेत आणि छान असं बटाट्याची भाजी आपल्या सर्व ब्रेडला लावून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण ब्रेड पॅटिस बनवायला घेऊया. तर इथे बघा बेसनचं पीठ आपण अशा प्रकारे कालवून घेतलेलं आहे आणि छान असं मुरलेलं पण आहे. तर ब्रेड पॅटिस तयार करण्यासाठी आपण इथं गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, तुम्ही बघू शकताय. तर बेसनचं आपण पीठ थोडंसं टाकलेलं आहे, टिपका थोडासा, तुम्ही बघू शकता लगेच आपलं बेसनचं पीठ वर आलेलं आहे तळून. तर इथं ब्रेड घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि पिठामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. तर सर्व बाजूने आपल्या ब्रेडला पीठ लागलेलं पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व पीठ लावून घेऊया आणि तेलामध्ये सोडूया. तेलात सोडताना आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे, जास्त मोठा पण करायचा नाही किंवा जास्त बारीक पण करायचा नाही. तर अशा पद्धतीने दुसरा पण ब्रेड आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपण हा पण ब्रेड बेसनच्या पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि तेलात सोडलेला आहे. या पद्धतीने दुसरा पण आपण ब्रेड बेसनचं पीठ लावून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये सोडलेलं आहे. तेलामध्ये सोडल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने आपल्याला कडेला राहिलेलं तेल आहे ते ब्रेडच्या वरती टाकायचं आहे, जेणेकरून ब्रेडच्या वरची बाजू आपली फ्राय होईल आणि बेसनचं पीठ छान असं फुलेल. तर तुम्ही बघू शकताय जसं आपण तेल ओततोय वरच्या बाजूने तस तसं आपलं इथं ब्रेड फुलतोय आणि ब्रेड भजी छान अशी मोठी होते, तुम्ही बघू शकताय. तर गॅस मध्यमच ठेवायचा, मोठा करायचा नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ब्रेडचा कलर पण किती मस्त आलेला आहे आणि छान अशी खालची बाजू आपल्याला एक तीन ते चार मिनिट फ्राय करून घ्यायची आहे आणि वरच्या बाजूने पलटायची आहे. अशा पद्धतीने आपण वरच्या बाजूने पलटवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता ब्रेड पॅटीस आपला किती मोठा झालेला आहे तळून. बेसनचं पीठ आपण छान कालवून घेतल्यामुळे ब्रेडची भजी पण इथं मस्त अशी छान तयार होते आणि अजिबात तेलकट होत नाही. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपलं ब्रेड भजी ब्रेड पॅटीस तयार होत आलेला आहे आणि छान अशी तळलेली पण आहे आणि फुलून किती मोठी झालेली आहे तुम्ही बघू शकताय. जवळजवळ ब्रेड भजी तळण्यासाठी ब्रेड पॅटीस तळण्यासाठी इथे आठ ते दहा मिनिट लागतात आपले इथं, तुम्ही बघू शकता. आणि छान असं कलर पण आलेला आहे आणि ही ब्रेड भजी ब्रेड पॅटीस आपण प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने बाकीचे पण ब्रेड पॅटीस आपण तळून घेऊया. तर तुम्हाला अजून एकदा दाखवते, अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, पीठ लावून घ्यायचं आहे ब्रेडला आणि अलगद आपल्याला हे ब्रेड पॅटीस तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर इथे बघा तेलात आपण सोडलेलं आहे. याच पद्धतीने बाकीचे ब्रेड भजी आपण ब्रेड पॅटीस तेलात सोडून घेऊया.
आणि मध्यम गॅसवरच हे ब्रेड भजी आपण तळून घेऊया. तर इथे आपलं टाकून झालेलं आहे तेलामध्ये. खालची बाजू छान अशी फ्राय करून घेऊया. खालची बाजू छान अशी फ्राय होत आली की मग वरच्या बाजूने आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तेलात आपण ब्रेड पॅटीस सोडलेला आहे आणि खालची बाजू फ्राय होत आलेली आहे आणि वरच्या बाजूने चमच्याच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे तेल सोडायचं आहे, जेणेकरून वरच्या बाजूने आपलं ब्रेड पॅटीस छान असं फुलेल आणि ब्रेड भजी मस्त अशी मोठी होते आपली. तुम्ही बघू शकता इथं खालची बाजू आपली इथं फ्राय होत आलेली आहे आणि वरच्या बाजूने आपण आता पलटून घेऊया. तर इथे सर्व ब्रेड पॅटीस आपण पलटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण दुसऱ्या बाजूने पण हे फ्राय करून घेऊया. तर ब्रेड भजी आपली इथं छान असं तेलात फ्राय होत आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. कलर पण किती छान असा आलेला आहे आणि मस्त अशी मोठी पण होत आलेली आहे. दोन्ही बाजूने खालची बाजू वर करायची, वरची बाजू खाली करायची आणि दोन्ही बाजूने छान अशी आपल्याला ही ब्रेड भजी फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. तर इथे आपलं छान असं फ्राय झालेलं आहे. तर हे सर्व ब्रेड भजी आपण आता काढून घेऊया आणि बाकीचे ब्रेड भजी अशाच प्रकारे आपण आता तळून घेऊया. तर आपलं बटाट्याची भाजी पण उरलेली आहे बाजूला, तर त्या बटाट्याच्या भाजीचे आपण वडापाव बनवणार आहोत, वडा. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बटाट्याची भाजी घेतलेली आहे आणि गोल आकारामध्ये असं बॉलसारखं तयार केलेलं आहे. उरलेल्या बेसनच्या पिठामध्ये आपल्याला अशा प्रकारे कालवून घ्यायचा आहे हा वडा बटाटा आणि तेलामध्ये अलगद सोडायचा आहे. तर तुम्ही बघू शकता दुसरं आपण पीठ तयार केलेलं नाही. ब्रेड भजी बनवण्यासाठी जे पीठ तयार केलं होतं तेच पिठाचा आपण इथं बटाटा वडा बनवत आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे बटाटा वडा तेलात सोडलेला आहे आणि चमच्याच्या सहाय्याने वरच्या बाजूने आपल्याला हे तेल बटाटा वडावर सोडून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकाच पिठाचा आपण ब्रेड भजी पण बनवलेली आहे आणि बटाटा वडा पण बनवत आहोत. दुसरं पीठ आपण इथं तयार केलेलं नाही, तुम्ही बघू शकता. ही बटाट्याची भाजीची आपण वडापाव पण बनवू शकतो आणि ब्रेड भजी पण बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आपला इथं बटाटा वडा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता कलर पण एकदम छान आलेला आहे. तर बाकीचे बटाटा वडा आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया, तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती छान असा गोल आकाराचा आपला इथं बटाटा वडा तयार झालेला आहे, अगदी कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीने. तर सर्व आपण तळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यासोबत मिरच्या पण आपण तळून घेतलेल्या आहेत. तर एकदम बाहेर गाड्यावरती मिळते तशी आपली इथं ब्रेड भजी, ब्रेड पॅटीस आणि बटाटा वडा इथं तयार झालेला आहे, अगदी कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता दिसायला पण किती मस्त दिसतोय आणि खायला पण एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्हाला हा पॅटीस मी कट करून दाखवते, तुम्ही बघू शकता.
तर इथे बघा अशा पद्धतीने हे पॅटीस ब्रेड पॅटीस मी कट करून घेत आहे. मी याला ब्रेड पॅटीस म्हणते, तुम्ही याला काय म्हणता ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर याच्यासोबत मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर टोमॅटो सॉस किंवा चिंचच्या चटणीसोबत हा ब्रेड पॅटीस एकदम खायला मस्त लागते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाणारे अशी ही ब्रेड पॅटीस आणि वडापाव आहे. तर अशा पद्धतीने आज आपण मस्त अशी साध्या सोप्या पद्धतीने ब्रेड पॅटिस बटाटा वडा बनवलेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. धन्यवाद.